महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सांगली जिल्ह्यातील सराफ दुकानावर दरोडा टाकून पुन्हा शिरपूरकडे दरोड्याच्या तयारीने आलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला Shirpur शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली. 18 जानेवारीला रात्री 11ला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर टोल नाक्यावर हॉटेल मिनी नेस्ट जवळ ही कारवाई करण्यात आली. पाचही दरोडेखोर राजस्थान राज्यातील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून गावठी कट्टा, दरोड्यासाठी वापरले जाणारे साहित्य, सांगली येथील दरोड्यातला मुद्देमाल आणि ट्रक असा एकूण 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कामगिरीबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी PI AS Agarkar व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले.
हे 5 आरोपी मिळालेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे सांगलीमधला जो दरोडा आहे त्यातल्या जवळपास 2.5 किलोच्या चांदीच्या चीजवस्तू आम्हाला मिळाल्या आहेत. एक घातक हत्यार पिस्टल, टामी, कटर अशा घरफोडीचे साहित्य देखील मिळाले आहेत. आणि जर त्यांना वेळीच आवर घातला नसता तर Shirpur शहरामध्ये पण एखादी मोठी घरफोडी करायचा त्याचा प्लॅन होता. सदर कारवाईबद्दल मी PI Agarkar आणि Shirpur शहरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो.